मंडळी, आज राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस, ज्या दिवशी विधानसभेत प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर दुसऱ्या विषयाचं काम सुरू झालं असताना विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं. यामध्ये विरोधकांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था, शेतकरी, महिला अत्याचार, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शेतकरी कर्ज यावरून सरकारच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. पुढे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी गेल्या काही दिवसात शेतकऱ्यांबाबत जी काही बेताल वक्तव्य केलीत त्यावरून सभागृहात विरोधकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. काँग्रेस आमदार nana patole आणि विरोधी बाकावरती बसलेल्या अनेक आमदारांनी मोठमोठ्याने घोषणाबाजी केली. या गदारोळामुळे सदनाचे कामकाज पाच मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं होतं. कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर पुन्हा एकदा गदारोळ झाला. यानंतर खुद्द nana patole थेट अध्यक्षांच्या खुर्चीजवळ गेले आणि सभागृहाचे अध्यक्ष rahul narvekar यांना जाब विचारू लागले. त्यांनी राजदंडालाही हात लावला, ज्यानंतर अध्यक्ष चांगलेच भडकले आणि मुख्यमंत्र्यांनी नाना पटोलेंच्या माफीची मागणी केली. यानंतर कामकाज चालू ठेवण्यासाठी म्हणून नाना पटोलेंचं दिवसभरासाठी निलंबन करत असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलं. पण मंडळी, नाना पटोलेंच्या निलंबनाआधी नेमकं काय घडलं अगदी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत केलेली काही विधानं गेल्या काही दिवसांमध्ये फारच वादग्रस्त ठरली होती. अधिवेशनाच्या आधी सुद्धा विरोधकांनी त्या विधानांवरून जोरदार टीका केलेली होती. पुढे याच विधानाचा संदर्भ देत नाना पटोलेंनी विधानसभेत प्रचंड संताप व्यक्त केला. बबनराव लोणीकर आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचा सातत्याने अपमान करत आहेत. हा अपमान अन्नदाता सहन करणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही, असं थेट विधान nana patole यांनी सभागृहात केलंय. दरम्यान यावरती असंसदीय शब्दांचा उल्लेख केल्याबद्दल विधानसभा अध्यक्ष rahul नार्वेकरांनी नाना पटोलेंना समज दिली, पण तेव्हाच nana patole अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन तावातावाने बोलू लागले. यानंतर पाच मिनिटांसाठी सभागृह स्थगित करण्यात आलं. त्यानंतर कामकाज सुरू झाल्यावर विरोधकांनी माफी मागा, माफी मागा, शेतकऱ्यांची माफी मागा अशा घोषणाबाजी करायला सुरुवात केली. पुढे rahul नार्वेकरांनी वारंवार समज दिल्यानंतर देखील nana patole अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन वाद घालत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना पटोलेंच्या माफीची मागणी केली. एखाद्या विषयावरती भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे, पण थेट अध्यक्षांवरती धावून जाणं अशोभनीय आहे. जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीने अध्यक्षांवरती धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदाच पाहतोय. nana patole स्वतः अध्यक्ष राहिले आहेत, त्यांनी असं वागणं योग्य नाही. नाना पटोलेंनी माफी मागायला हवी असं यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले. यानंतर विधानसभा अध्यक्ष rahul नार्वेकरांनी नाना पटोलेंचं दिवसभरासाठी निलंबन करत असल्याचं जाहीर केलं.
ज्यावरती सुद्धा विरोधकांनी सभागृहात गोंधळ आणि घोषणाबाजी करायला सुरुवात केली होती. दरम्यान नाना पटोलेंचं एका दिवसासाठी निलंबन झाल्यानंतर त्याचा निषेध म्हणून विरोधकांनी एक दिवसासाठी विधानसभेच्या कामकाजावरती बहिष्कार टाकलाय. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं असेल की शेतकऱ्यांसाठी आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या झालेल्या अपमानाविरोधात आवाज उठवण्यासाठी कुणीतरी निलंबित झालाय. आपण हा एक भयानक पायंडा पाडलाय. महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे की हे सरकार शेतकऱ्यांचं नसून निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने आमच्या डोक्यावरती बसलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलेली वचनं न पाळता त्यांचा अपमान करून यांना सत्ताधारी बाकावरती बसता येतं हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. त्यामुळे नाना पटोलेंच्या निलंबनाचा निषेध म्हणून आम्ही आज एक दिवसाच्या कामकाजावरती बहिष्कार टाकलाय, अशी प्रतिक्रिया या निलंबनावरती शिवसेनाचे नेते आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना आमदार बबनराव लोणीकर यांनी म्हटलेलं होतं की लोकांना कपडे, बूट, मोबाईल योजनांचे आर्थिक फायदे आणि पेरणीसाठी पैसे सरकारमुळे मिळत आहेत. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्यांनी लग्नात खर्च केल्याचा दावा केलेला होता. त्याचबरोबर भिकारी देखील रुपया घेत नाही, पण त्याच रकमेत सरकार पीक विमा देत असल्याचं वक्तव्य मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं होतं. मात्र काही लोक पीक विम्याचा गैरवापर करत असल्याचंही कृषी मंत्र्यांनी त्यावेळी म्हटलेलं होतं, ज्यावरती विरोधकांनी वेळोवेळी टीकास्त्र डागलेलं आहे. ज्यानंतर आता सुद्धा राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मोठा ड्रामा पाहायला मिळाला. मंडळी, विरोधकांनी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्रातल्या विविध प्रश्नांवरती सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र ज्यावरती उत्तर न देता थेट निलंबन करणं यावरती तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.